नमस्कार. आज वसुबारस, दिवाळीचा पहिला व शुभ दिवस. आपणा सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी प्रत्येक घरात गाईचं पूजन केलं जातं. ही परंपरा फक्त श्रद्धेवर आधारित नाही, तर यामागे आरोग्यशास्त्र, विज्ञान आणि आयुर्वेद दडलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गाईचं पूजन का करावे, गाईपासून मिळणाऱ्या पदार्थांचे वैज्ञानिक व आयुर्वेदिक फायदे काय आहेत आणि गाईच्या सानिध्याचा आपल्या शरीरावर व मनावर कसा परिणाम होतो. भारतीय संस्कृतीत गाईला माता म्हटलं जातं, कारण ती आपल्या दुधातून, दह्यातून, तुपातून आपल्याला संपूर्ण पोषण देते. आयुर्वेदानुसार गाईचे 5 घटक दूध, दही, तूप, गोमूत्र, गोमय हे मिळून तयार होतात पंचगव्य, जे शरीर शुद्धी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं तसेच मनशांती राखण्यासाठीही अत्यंत उपयोगी मानलं जातं. ही गोमाता फक्त निसर्गाशी किंवा अध्यात्माशी जोडलेली नाही, तर आरोग्याशीही जोडणारा एक दुवा आहे. म्हणूनच आपण गाईचं पूजन करतो, तिला नतमस्तक होतो, कारण गोमातेचं पूजन म्हणजे जीवनदायिनी शक्तीला वंदन करणं आहे. आधुनिक मानसशास्त्र सांगतं, गाईला वंदन करताना जेव्हा आपण गाईच्या डोळ्यात बघतो तेव्हा आपल्या मनात शांततेची, प्रेमाची आणि नम्रतेची भावना निर्माण होते. कृतज्ञतेने केलेल्या या कृतीमुळे मेंदूतील स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात. म्हणजेच पूजन म्हणजे एक नैसर्गिक माइंड थेरपी आहे. आता आयुर्वेदिक दृष्टिकोनातून जर आपण गाईचं महत्व पाहिलं तर आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे, गावः सर्व सुखप्रदाहा, म्हणजेच गाई ही माणसाच्या सुखाचं व आरोग्याचं मूळ आहे. गाईचं दूध हे सात्विक आहार मानलं गेलं आहे. हे पचायला हलके असते, तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात calcium, proteins, A, D, B12 यासारखे व्हिटॅमिन्स असतात, जे हाडांना व स्नायूंना ताकद देतात. देशी गाईच्या दुधातील संतुलित फॅट्स कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात, जे हृदयाच्या स्वास्थ्यासाठी उपयुक्त आहे. एकूणच लहान मुलांच्या वाढीसाठी व शरीरातील पोषणासाठी तसेच वृद्ध व्यक्तींना हाडे मजबूत ठेवण्यासाठी गाईचे दूध अत्यंत उपयुक्त ठरते. जर गाईच्या तुपाचा विचार केला तर आयुर्वेदानुसार गाईचे तूप पचनशक्ती सुधारते. तुपातील पोषक तत्वे ही मेंदूच्या कार्यासाठी उपयुक्त आहेत. याच्या नियमित पण प्रमाणात सेवनामुळे झोप सुधारते, मन प्रसन्न राहते. हे तूप त्वचेतील नैसर्गिक ओलावा टिकवते व त्वचा मऊ व उजळ बनवते. गाईचे तूप सांध्यांसाठी वंगण म्हणून काम करते, त्यामुळे संधिवातातील वेदना कमी होण्यासाठी मदत होते. गाईच्या तुपामध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असते, जे डोळ्यांसाठी उपयुक्त आहे. गाईच्या तुपामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी करतात व रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. जर गोमूत्राचा विचार केला तर आयुर्वेदात गोमूत्र हे नैसर्गिक डिटॉक्स एजंट मानलं गेलं आहे, की जे शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. यामुळे शरीरातील ऊर्जा सुधारते. आयुर्वेदिक उपचारात याच मूत्राचा बाह्य उपयोग त्वचा रोगांवर केला जातो. त्यानंतर गोमयाचे फायदे पाहिले तर शेणखत मातीची सुपीकता वाढवते. गाईच्या वाळवलेल्या शेण्या इंधन म्हणून आजही वापरल्या जातात. तसेच आयुर्वेदात शेणाचा धूप हा घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी धार्मिक विधींमध्ये वापरला जातो. या गोमयात काही प्रमाणात नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म आहेत. त्यामुळे पूर्वी घरातल्या भिंतींवर आणि अंगणात गोमय लावण्यामागे बहुधा हेच कारण असावे. अशा प्रकारे गाईच्या प्रत्येक घटकाचा आपल्या शारीरिक आरोग्यासाठी मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आता गाईचा आपल्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो ते पाहू. गाईच्या अंगावरून फक्त हात फिरवल्यामुळे किंवा तिच्या सानिध्यात बसल्यामुळे शरीरात ऑक्सिटोसिन नावाचे हॉर्मोन्स वाढते, जे ताण कमी करते, हृदयाचे ठोके संतुलित ठेवते आणि मन प्रसन्न करते. गाईच्या सानिध्यात राहिल्याने फक्त भावनिक शांती नाही, तर शरीर आणि मेंदूमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कारण वैज्ञानिक अभ्यासानुसार गायीच्या शरीराभोवती असलेले बायोफील्ड, म्हणजे तिच्या शरीराच्या ऊर्जेचे सूक्ष्म क्षेत्र, आपल्या नर्व्हस सिस्टीमवर सकारात्मक प्रभाव टाकते. त्यामुळे मेंदू अधिक सुसंगतपणे कार्य करतो आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की गायीच्या पूजनामागे फक्त श्रद्धा नाही, तर वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक कारणेही आहेतच. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण गायीला नमस्कार करू, तेव्हा तेव्हा आपण फक्त परंपरेला नाही, तर निसर्ग, आरोग्य आणि जीवनशक्तीलाही वंदन करत आहोत.